हॅलो मित्रांनो, नमस्कार. मी Tony Anil Lulla, owner of Siddheshwar purifier. माझं प्युरिफायरचं बिझनेस आहे. मी गिरीश सर चांदणे, राहणारे मुंबई, यांची माझी ओळख जुनी आहे. माझा आरोचा बिझनेस आहे. त्यांनी मला एक आरो सॉफ्टनर पाठवलं होतं. आरोसाठी एक सॉफ्टनर पाठवलं होतं. हे बघा, हे आहे इथे लावलेलं. हे सॉफ्टनर पाठवलं. याला 24 व्होल्ट डीसी करंट लागते, 24 व्होल्ट डीसी. आता हे लावल्यानंतर आम्ही काय केलं होतं, आरोची कॅन्डल सगळ्यात लोकल क्वालिटीची टाकली होती 2 वर्ष अगोदर, मे 2022 मध्ये. आता मे 2024 येणार आहे. तर ही कॅन्डल आम्ही आरोची टाकली होती तेव्हा आमच्या घरचा टीडीएस होता 480 ते 500. आज पण तोच टीडीएस आहे. आमच्या सोसायटीला कंटिन्यू टँकरचं पाणी असतं सारखं, तरी आमचा आरोचा फ्लो 2 वर्षापासून सारखं तेवढंच चालू आहे, तासाला 25 लिटर. ओरिजिनलमध्ये दिलं पाहिजे तासाला 12 लिटर. मेम्ब्रेनची कॅपॅसिटी तेवढी आहे, पण तरी 2 वर्षानंतर मेम्ब्रेन तसं तर तसंच आहे. मेम्ब्रेनमध्ये काही भरलेलं नाही आणि फ्लो पण तेवढा येतोय, तासाला 25 लिटर. आणि डबल फ्लो आहे आणि मेम्ब्रेन पण लो क्वालिटीचं आहे. म्हणजे सगळ्या लो क्वालिटीचं मेम्ब्रेन टाकलं तरी मेम्ब्रेन पॅक झालेलं नाही. याचा अर्थ आमचा आरो जो वॉटर सॉफ्टनर आहे सरांनी तयार केलेला एकदम व्यवस्थित वर्क करतोय. आरोची लाईफ वाढते आहे. 2 वर्षानंतर पण तुम्ही फ्लो बघू शकता. हे बघा.